मंगल ज्योती कलश रथयात्रेचे धुळ्यात भव्य स्वागत. गायत्री परिवाराच्या वतीने बाईक रॅली संपन्न. धुळे शहरात विश्व गायत्री परिवाराच्या वतीने त्रिवेणी संगम उपलब्धी निमित्ताने ज्योती कलश यात्रेचे आज धुळ्यात दिनांक 22 मे 2025 रोजी दुपारी 4 वाजता धुळे शहरातील अग्रसेन चौकात भव्य असे स्वागत करण्यात आले. तेथून या ठिकाणी कलश रथाचे स्वागतानंतर बाईक रॅली देखील काढण्यात आली. या रॅलीचा समारोप धुळे शहरातील गायत्री प्रज्ञापीठ या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता समारोप करण्यात आला. सदर बाईक रॅली ही अग्रसेन महाराज पुतळापासून संपूर्ण आग्रा रोड मार्गाने धुळे शहरातील सावित्रीबाई फुले पुतळा, मोचीवाडा व गायत्री प्रज्ञापीठ या ठिकाणी या बाईक रॅलीचा समारोप करण्यात आला. तर पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांनी गायत्री मंत्राची गहन साधनेला 100 वर्षे पूर्ण झाले असून त्यानिमित्ताने सदर नागरिकांच्या वतीने दिव्य अखंड दीपकाचे दर्शन करता यावे म्हणून हा अखंड दीप पूर्ण भारतात भ्रमण करण्यासाठी ही मंगल ज्योती कलश यात्रा काढण्यात येत असून त्याचं धुळ्यात आज स्वागत करण्यात आले. तर सदर रथ हा 3 ते 4 दिवस धुळ्यात गायत्री प्रज्ञापीठ या ठिकाणी उपलब्ध होणार असून भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे देखील आवाहन या ठिकाणी गायत्री परिवाराचे सुधाकर दादा बेंद्रे यांनी केले आहे. तर यावेळेस या ठिकाणी या रथाचे स्वागत धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांच्या सुवैद्य पत्नी सौ अल्फा अनुप अग्रवाल यांनी देखील हजेरी लावत या ठिकाणी दर्शन घेत रथयात्रेत सहभागी झाले.
की वंदनीय माता की जय. गायत्री माता की जय.
हरिद्वार की, शांति के हरिद्वार की, जन्मभूमि अवलखेड़ा की, जन्मभूमि अवलखेड़ा की, भारत माता की, भारत माता की. एक बनेंगे, एक बनेंगे, हम सुधरेंगे, हम बदलेंगे, हम बदलेंगे. शांति कुंज हरिद्वार की, शांति कुंज हरिद्वार की.
ज्ञान यज्ञ की लाल मशाल, ज्ञान यज्ञ की ज्योति जलाने नया सवेरा, नया उजाला, नया समाज बनाएंगे. जन्म जहाँ पर हमने पाया, अन्न जहाँ का हमने खाया, वस्त्र जहाँ के हमने पहने, ज्ञान जहाँ से हमने पाया.
नारी को लजाओ मत, कंधे चित्र लगाओ मत, नारी को लजाओ मत, कंधे चित्र लगाओ मत.
आज ही जी आपण यात्रा इथं आलेली आहे, गायत्री शांतिकुंज हरिद्वार येथून ही यात्रा निघाली. संपूर्ण भारतभरीचं भ्रमण होत आहे आणि त्या ज्योती कलश यात्रा आणि त्या याच्यातूनच आज महाराष्ट्रामध्ये ते आलेले, महाराष्ट्रातनं आपल्या जिल्ह्यात तिने वालखेड्याला प्रवेश केला आणि त्याच्याबरोबर आपल्या 24 तारखेपर्यंत ती आपल्या या धुळे जिल्ह्यात राहणार आहे आणि 24 तारखेला आपण नंतर त्यांना नंदुरबार जिल्ह्यामध्ये ते निरोप देणार आहोत. तर ही यात्रा कशासाठी आहे? तर 100 जवळजवळ 1926मध्ये गुरुदेवांनी, आमचे संस्थापक जे आहेत आचार्य श्रीरामदेव श्रीरामजी शर्मा यांनी तिथं एक अखंड दीप पेटवला होता आणि तो अखंड दीप म्हणजे 100 वर्ष होत आहे, पुढच्या वर्षी 100 वर्ष होते, तर त्याची शताब्दी अखंड दीपाची त्या दिवसापासून आजपर्यंत तो दीप विझला नाही, तो दिला नाही आणि त्याच्याकरता त्याची काळजी घेत आहे. तसंच त्या दिवसापासून गायत्री मंत्राचा जप तिथं सुरू झालेला आहे. ती परत गायत्री बरोबर जप सुरू झालं त्या दिवसापासून 100 वर्ष झाले, आजपर्यंत अखंडपणे ते गायत्री मंत्राचा जप सुरू आहे. पाळी पाळीने लोक बसतात 2-2 तास, 3-3 तास आणि तो 100 वर्ष त्याला पुढच्या वर्षी होते. आणि त्या निमित्तानं ही शताब्दी निमित्तानं ही यात्रा संपूर्ण भारतभर फिरते. त्याचा उद्देश एकच आहे की गायत्री परिवाराचं जे ध्येय धोरण आहे की बस अगोदर आपण स्वतः सुधरा म्हणजे जग सुधरेल. हा, आम्ही बदलू तर जग बदलेल. आपण दुसऱ्यांकडनं अपेक्षा करतो की त्यांनी असं वागलं पाहिजे, तो तो सुधारला पाहिजे, पण आपण स्वतःमध्ये कधी डोकावत नाही. आणि म्हणून सगळ्या जगाला, भारताला हे सगळं सांगायचं आहे की आपण आधी सुधरा. हम सुधरेंगे तो युग सुधरेंगे, हम बदलेंगे तो युग बदलेगा, नहीं तो खाली बोलते रहेंगे, कुछ होने वाला नहीं. आणि असा उदात्त ध्येय हेतू घेऊन देशासाठी, जनतेसाठी आणि संपूर्ण जगाच्या शांततेसाठी हे गायत्री परिवारचं हे मिशन चालू आहे. आणि जवळजवळ 72 करोड लोक या जगामध्ये या गायत्री परिवाराचे साधक फॉलोअर्स आहेत. आणि अत्यंत चांगली संकल्पना घेऊन आमचे गुरुदेव त्या काळात इथं उतरले आणि आजपर्यंत जे काही चांगल्या गोष्टी होत असतील तर केवळ ह्या गायत्री परिवाराच्या ह्या चांगल्या याच्या ज्या सप्तक्रांती आमच्या ज्या आहेत त्याच्यामध्ये शिक्षण असेल, व्यसनमुक्ती असेल, असे बरेच वृक्ष लागवड असेल, असे सगळे चांगले चांगले कार्यक्रम या गायत्री परिवाराच्या माध्यमातून आयोजित केले जातात. आणि त्याचं नुसतं आयोजन करून थांबत नाही, तर त्याचं वृद्धी कशी होईल तो बघत असतो आणि त्याचे दृश्य परिणाम जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आपल्या काम काम ते करत असतो. आणि त्याच्या प्रचाराप्रसाराकरता ही यात्रा संपूर्ण भारतभर फिरते, गावोगावी फिरते. आणि त्याचा उद्देश असतो की लोकांमध्ये जागृत चांगले आणि देवत्व, एक आमची संकल्पना आहे की व्यक्तीमध्ये निर्माणमधून परमेश्वर निर्माण, प्रत्येक व्यक्तीमध्ये परमेश्वर आहे आणि व्यक्तीचं रूपांतर परमेश्वरामध्ये झालं पाहिजे, ते लोकांना दिसलं पाहिजे. म्हणजे एक चांगल्या हेतू ठेवून हे सगळं आपण करतो आहोत, गायत्री परिवार करते आहे आणि म्हणून ह्या यात्रा सुरू केलेली आहे. आणि त्याला संपूर्ण जगभरातून, भारतातून व्यवस्थित प्रतिसाद मिळतोय. आणि आपल्यासारखी पत्रकार मंडळी याला त्या निमित्तानं या ठिकाणाहून इथून मोटरसायकल रॅली निघणार आहे. आग्रा रोडवरून ही मोटरसायकल रॅली आपल्या मोठ्या पुलावर, गांधी पुतळा मोठा पूल, आणि तिथून मोतीवाड्यामधून आपल्या गायत्री प्रज्ञापीठाच्या तिथं जाणार आहे, तिथं ते विसर्जन होईल. संध्याकाळी त्या ठिकाणी दीपयज्ञाचा मोठा कार्यक्रम आहे आणि अशा पद्धतीने हा आजचा कार्यक्रम आहे. अजून 2 दिवस ही यात्रा आपल्या धुळे जिल्ह्यात राहणार आणि शेवटी साक्रीला आपण तिला निरोप देणार आहे. नंदुरबारचे लोक तिला घेऊन जातील.
ज्योति कलश यात्रा, युग निर्माण योजना, शांतिकुंज हरिद्वार, पंडित श्रीराम शर्मा आचार्य, परमवंदनीय माताजी भगवती देवी शर्मा या इनके जन्म शताब्दी के उत्सव में यह यात्रा आई है. ये मानव में दैवत और धरती पर स्वर्ग के अवतरण की कल्पना लेकर आई है. सभी में उज्जवल भविष्य की कामना करती है. परिवार व्यक्ति निर्माण, परिवार निर्माण और समाज निर्माण का इसका मुख्य उद्देश्य है. और हमारा जो युवा है, सशक्त युवा सबल राष्ट्र बनेगा और शालीन युवा तो सेवाभावी राष्ट्र बनेगा और संपन्न युवा रहेगा तो सुखी राष्ट्र बनेगा. ऐसे हमारी ये योजना है. इस योजना के अंतर्गत में हम सब पूरे भारत में भ्रमण कर रहे हैं. धुलिया जिले में अभी हमारी यात्रा आई हुई है और अब हम सब सारे गांव-गांव में जा रहे हैं और इसके बाद में सारे महाराष्ट्र में इसका भ्रमण होगा.